गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. चला तर मग आज निघालो घरी. माझ्यासोबत आहे अंकित आणि गणेश. तर मित्रांनो, सकाळ सकाळी आम्ही तिघ जण गेलो म- दुकानात. नुकतंच दुकान उघडायला सुरुवात झाली होती.
चला गेली ती पुढे.
बाबा, गावात निघाला मग कसं वाटतंय?
बरं वाटतंय, चला.
गावाला निघाला मग कसं वाटतंय?
कसं म्हणजे कंटाळा आलाय मला.
मित्रांनो, त्यानंतर आलो आहोत प- फोंडा बस स्टँडवर. तर इथून पणजीची गाडी पकडली आणि निघालो आहोत पणजीला. फोंडा ते पणजी प्रवास केल्यानंतर मित्रांनो आलो आहोत पणजी बस स्टँडवर. बस स्टँडवर आल्यानंतर मित्रांनो, बसने न जाता प्रायव्हेट गाडी करून जाण्याचा सर्वांनी आम्ही निर्णय घेतला आणि निघालो आहोत प्रायव्हेट गाडी करून कोल्हापूरला. पणजी ते कोल्हापूर प्रवास चालू झाला. त्यानंतर मित्रांनो, मध्येच आम्ही थांबलो नाश्त्यासाठी. नाश्ता केल्यानंतर मित्रांनो फिरायला लागलो. तर फिरता फिरता आमची फोटोशूट सुद्धा झाली. तुम्हाला प्रश्न पडला असेल, नाश्ता केला, फोटोशूट झाली, पण आम्ही आहोत तर कुठं? तर मित्रांनो, आम्ही आहे आंबोली घाट आणि आंबोली घाटात असला सुप्रसिद्ध वॉटरफॉल. चला.
एक काम कर, एक कांदा भजी प्लेट आणि एक चहा.
बाहेर पाऊस पडत होता. मग काय, मित्रांनी मस्त की कांदा भजीची ऑर्डर केली. कांदा भजी, चहा, मित्र आणि मी. पावसात कांदा भजी खाण्याची एक मजाच वेगळी असते मित्रांनो. मस्तपैकी नाश्ता तर झाला. मग काय, पुन्हा एकदा आमचा प्रवास त्याच जोमाने चालू झाला. पणजी ते कोल्हापूर प्रवास संपला आणि मित्रांनो अखेर पोहोचलो कोल्हापूरमध्ये.
काकांचा व्हिडिओ युट्यूब चॅनल आहे याचा.
हा हा, युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा.
चॅनल आहे यांचं.
चला मग भेटू परत.
चालतंय, ओके.
काकांना निरोप दिला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, कोल्हापुरात पोहोचलो, पण तरी सुद्धा आमचा प्रवास संपला नव्हता. तर पुढचा प्रवास करण्यासाठी एटीएम मधून पैसे काढावं म्हणलं. नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, ह्यावेळी जरा लवकरच प्रवास चालू केला. सकाळी पाच वाजल्या वाजता रूममधून बाहेर निघालो. अजून पाहू शकता अंधार अंधार आहे. तर दोन वेळा उशिरा प्रवास चालू झाला, त्यामुळे घरी पोचायला पण उशीर झाला एक. त्यामुळे यावेळेस म्हणलं लवकरच जावं, लवकरच जावं घराकडे. चालतं मग भेटूया पुढच्या प्रवासात. गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. चला तर मग आज निघालो घरी. मित्रांनो, या प्रवासात माझ्यासोबत असणार आहे आपला मित्रपरिवार.
बाबा गावात निघाला मग कसं वाटतंय?
हो, बरं वाटतंय. चला.
मग आता माघारी
माघारी आज दहा तारखेला.
गावाला निघाला मग कसं वाटतंय?
कसं म्हणजे कंटाळा आलाय मला. मालक शिवाय देणं म्हणून मी आलोय पळून.
काय जीवाला गेला का?
बोल म्हणजे कचराच काढा नव्हता दारातला, पळून गेलो. जो दारात कोका बिका फोडलेला म्हशीनं
हा.
बघितला, आम्हाला फोन केला संध्याकाळी चार वाजता काय म्हटला, हॅलो तुम्हीच बोलताय का? हा हा मी प- मी फोन मारला. हा बोला की नंबर द्या.
मित्रांसोबत असंच गप्पा मारत मारत कधी पोंडा बस स्टँडला पोचलो कळालं सुद्धा नाही. तर मित्रांनो, पोंडा बस स्टँडवर पोचल्यानंतर बस पकडली पणजीची आणि प्रवास चालू झाला पोंडा ते पणजी. तर मित्रांनो, पोंडा ते पणजी एक ते दीड तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही पोचलो आहोत पणजी बस स्टँडवर. तर मी आणि माझा मित्रपरिवार आम्ही आठ जण पोचलो प पणजी बस स्टँडवर. तर इथून पुढे पणजी ते कोल्हापूर जाण्यासाठी पणजी ते कोल्हापूर अशी बस बस शोध मोहीम चालू झाली. बसची शोधाशोध केल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला की जा प्रायव्हेट गाडी करून जायचं. तर आम्ही मित्रांनो प्रायव्हेट गाडी केली आणि निघालो पणजी ते कोल्हापूर. असाच प्रवास चालू चालू असताना नाश्ता करावा म्हणलं तर आम्ही थांबलो आहोत एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी. मस्तपैकी नाश्ता केला आणि आम्ही लागलो फिरायला. तर मित्रांनो, आम्ही फिरत आहोत, नाश्ता झाला, फिरायला लागलोय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही आहोत तरी आहोत तरी कुठं? तर हो मित्रांनो, आम्ही आहोत आंबोली घाट आणि आंबोली घाटात असणारा सुप्रसिद्ध amboli waterfall. चला.
मित्रांनो, आंबोली घाटात फिरत असताना आपल्याला वेगळ्या प्रकारची माकडे पाहायला मिळतात मिळतात. म्हणजेच मित्रांनो, आंबोली घाटात आपल्याला लाल तोंडाची माकडे पाहायला मिळतात.
एक काम कर, एक कांदा भजी प्लेट आणि एक चहा. कांदा प्लेट एक प्लेट आणि एक चहा. एक चहा चहा एक कांदा भजी प्लेट आणि एक चहा.
मित्रांनो, फिरत असताना अचानकच पावसाला सुरुवात झाली. तर वॉटरफॉलपासून काही मिनिटा मिनिटाच्या अंतरावरच असलेल्या हॉटेलमध्ये आलो. तिथे आल्यानंतर चहा आणि गरमागरम कांदा भजी कांदा भजीचा आस्वाद घेतला. तर हो मित्रांनो, पडत्या पावसात कांदा भजी खाण्याची मजाच वेगळी. नाश्ता केला आणि नाश्ता केल्यानंतर चालू झाला पुन्हा एकदा पुढचा प्रवास.
काकांचा व्हिडिओ युट्यूब चॅनेल आहे याचा.
हा हा युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा
चॅनल आहे.
चला मग भेटू परत.
चालतंय, ओके.
चला चला.
बॅगच.
पणजी ते कोल्हापूर असा आमचा आमच्या आठ जणांचा आमच्या टीमचा अखेर प्रवास संपला आणि काकांना निरोप दिला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. कोल्हापूरमध्ये तर पोचलो, पण मित्रांनो अजूनसुद्धा आपला प्रवास संपला नव्हता. तर कोल्हापूरपासून पुढे अजून आपल्याला खूप प्रवास करायचा होता, तर त्यासाठी कॅश कॅश हवी होती. मग गेलो ए टी एममध्ये आणि तिथून ए टी एममधून कॅश काढली.
चांगले रिझल्ट आहे त्याला. बघा, डेमो फ्री. आपल्याला गुडघ्याचा त्रास आहे, मानेचा त्रास आहे, पाठीचा त्रास आहे, लावून बघू शकताय. बघा, आमवात आहे, गाठवात, हातापायांना मुंग्या येणे, सूज येणे. बघा, सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठमान, कंबरदुखी यासारख्या सर्व विकारांसाठी बघा अत्यंत उपयुक्त आणि गुणकारी केलं. आपले पन्नास रुपये खर्च आणि व्यर्थ एका भाजणार.
मित्रांनो, पुढचा प्रवास चालू केला, पण अंधार पडल्यामुळे काही कारणास्तव व्हिडिओ करता आला नाही. तर असाच प्रवास करत करत मित्रांनो रात्री नऊ वाजता घरी पोहोचलो. तर मित्रांनो, आजचा हा प्रवास, प्रवासासोबतच आंबोली वॉटरफॉलला दिलेली भेट, आंबोली वॉटरफॉल म्हणजे जवळजवळ असा हा प्रवास पणजी ते कोल्हापूर, कोल्हापूरपासून सुद्धा पुढे प्रवास केला. तर सगळे मिळून आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग, आजचा प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, असाच असाच हा व्हिडिओ इतरांना पाहण्यासाठी शेअर करा आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच भन्नाट अशा व्हिडिओमध्ये.